सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातील सर्व श्रीमंत गरीब लोकांना मतदानाचा अधिकार दिला आहे. त्या मतदानाचा अधिकार श्रीमंतांना आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना तितकाच इक्वल ते आहे. परंतु या सांगली महानगरपालिकेमध्ये हे आमच्या ताई आहेत आणि ह्यांचं मतदान वार्ड क्रमांक सोळामध्ये आत्तापर्यंत केलेलं आहे, परंतु यांचं नाव नांद्रेंच्या नांद्रेगाव या मतदार यादीमध्ये आलेलं आहे. ही याला जबाबदार कोण आहे? हे का ती नाव भूतानी त्या एका वेगळ्या भूतानी का त्या नांद्रेच्या मतदार यादीमध्ये घुसवलं का? कारण ह्या कोणाची तरी कुठंतरी चूक झाली आणि चूक करणारा कोणाचा तरी मार्गदर्शक होऊ लागला आहे. याचा अर्थ मुद्दामून या मतदारसंघातील विरोधकांनी इथली नावं दुसऱ्या मतदार यादीत नावं ती पण या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत नाहीये, ते नांद्रे ग्रामीण भागामध्ये त्यांचं नाव आलंय. हे नाव म्हणजे हे चुकीचं काम आहे.
न सांगता
या महापालिकेमध्ये जवळजवळ पाच हजार लोकांनी हरकती घेतल्यात की ह्या मतदार यादीतलं नाव या मतदार यादीत, त्या मतदार यादीत, त्या वार्डात, या वार्डात, इकडं तिकडं अनेक लोकांची हजारो नावं कशी काय बदलली, का बदलली, कोणी बदलली, कोणाच्या भीतीमुळे बदलली का?
गेलं.
या देशातील निवडणूक आयोग, महाराष्ट्राचा निवडणूक आहे आणि सांगली जिल्ह्यातील निवडणूक अधिकारी हे कोणाच्या हाताचे बाहुले झालेत ह्याचं आम्हाला उत्तर मिळायला पाहिजे. या प्रशासकीय अधिकारी यांना आज आम्ही भेटण्यासाठी, जाब विचारण्यासाठी आलोय की आमची मतदार यादीतील नावं कशी काय दुसऱ्या मतदार यादीत जाऊ शकते? तुमच्या कम्प्युटरला भूतानी हात लावल्याशिवाय ती जाऊ शकत नाही. म्हणजे तुमच्यातनं स्वरूपातनं एक नवीन भूत आले की नावं चेंज करायचा दृष्टिकोन आहे. यामुळे भविष्यकाळामध्ये एकाचं नुकसान एकाचा फायदा व्हावा असं हेतू ह्या लोकशाहीमध्ये असं नाहीये. सगळ्यांना दिलेले इक्वल अधिकार आहे. जो मतदान कोणाला मतदान त्यांच्या त्यांच्या मतानं तो मतदान देईल, परंतु तुम्हाला अधिकार नाही त्याचं वार्डात दुसऱ्या वार्डात नाव टाकायचं, ग्रामीण भागात नाव टाकायचं. तर आम्ही आज या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुनावलंय की तुम्ही झालेल्या चुका दुरुस्त करा, भविष्यात असल्या चुका करू नका. मतदानाचा हक्क वर्षातून पाच वर्षातून एकदाच येतो आणि त्या रूपानं ते बदलत असतो आणि ह्याचा हक्क, ह्या लोकांचा हक्क तुम्ही घालू नका आणि अधिकाऱ्यांना आमची ठामपणे भूमिका तुम्ही जनतेच्या बरोबर करा, पण कोणाच्या अधिकाऱ्याच्या हाताखालचे बाहुले होऊ नका, अशी या ठिकाणी मी त्यांना
आता पौलस तिवडे, मी सांगली प्रभाग क्रमांक सोळामध्ये राहते आणि आमचं मतदान त्या ठिकाणी यादीमध्ये असताना मी आता पाहिलं की अनेक लोक इकडे तिकडे सैरावैरा पळत आहेत, कारण त्यांच्या यादींमध्ये नावे नाहीत, कोणाच्या नावांच्या नावं आहेत परंतु प्रत्येकाचे फोटोसुद्धा चेंज झालेले आहेत. मग हे काय होत आहे, हा लोकांना अन्याय होत आहे आणि या लोकांचा अन्याय कोणापर्यंत पोहोचत नाही आहे आणि त्यामुळे मतदानाच्या ऐनवेळी लोकांना प्रॉब्लेम होईल असं काय होऊ नये, त्यासाठी ह्या ह्या लोकांनी खबरदारी घेतली पाहिजे आणि ह्या यादीमध्ये सगळ्या गोष्टी रिपेअर करून प्रत्येकाला त्यांनी न्याय मिळवून द्यायला पाहिजे. तर नेमकं मतदानाच्या वेळी तुमचे इथं यादीत नाव नाही आहे, तुमचं त्या गावाला पडलंय, ह्या गावाला असं पडलंय, असं जर होत असेल तर त्या मतदारांनी, त्या नागरिकांनी करायचं काय? आणि ह्या जर अशा गोष्टी होत असतील तर मतदान करणं योग्य की अयोग्य हे प्रश्न पडलेला आहे. त्याबद्दल मी खूप मी महानगरपालिकेला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना म्हणत आहे की ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी लवकरात लवकर रिपेअर व्हाव्या आणि प्रत्येक गोरगरीब मतदार आहेत आणि त्यांचा तो हक्क आहे आणि ते हक्क बजवणार कसे? त्यांच्या याद्या जर इकडे तिकडे होत असेल तर हा अन्याय हा लवकर थांबावा अशी मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करत आहे.